Mana Che Shlok हा मूवीचा टीझर आत्ता जस्ट ड्रॉप झाला आणि जस्ट तो मराठी मूवीचा Mana Che Shlok Marathi मूवीचा मी टीझर बघितला. टीझर हा 1 मिनिट 13 सेकंदाचा आहे. त्याच्यामध्ये काही जास्त कट वगैरे नाही. एक पर्टिक्युलर सेगमेंटचा एक डायलॉग आहे, त्या डायलॉगवरून पिक्चर पूर्ण मी गेस करू शकतो. I think माझ्या अंदाजे एक रोमॅन्टिक ड्रामा पिक्चर असणार आहे. हिरोईनचं लग्न ठरतं, हिरो त्याच्या घरी सांगतो मला ही मुलगी आवडती. नंतर ती मुलगी म्हणती की तुला माहीत आहे की माझं लग्न जरी का ठरलं आहे तरी पण तू तुझ्या घरी का बरं सांगितलं आहे. तर याच्यावर ह्या सीनवर बेसिक एक चित्रपट पूर्ण शूट असणार आहे. पण बरं झालं एक मराठीमध्ये काहीतरी पिक्चर येऊ राहिलेत नवीन असे ड्रामा वगैरे वगैरे काहीतरी होते ना मराठी इंडस्ट्रीमध्ये काही डेव्हलपमेंट होते. Mrunmayee Deshpande यांनी एक ॲक्टर्स आहे, तर बघू कसा होतोय कसा नाही. आणि एक बरं वाटतं टीझर तर खूप छान आहे. शूटिंग वगैरे काही जास्त कट वगैरे काही नाही. ॲक्टिंग, व्ह्यू, लोकेशन मस्त आहे. लोकेशन मला बरोबर भारी वाटलं. मेन म्हणजे मी पिक्चरमध्ये पाहताना नाही का जास्त म्हणजे मी तर पर्टिक्युलर लोकेशन पाहत होतो. पिक्चर जरा मागचं बॅकग्राऊंड कसं आहे, ॲक्टर्स कोणी का असेना पण मागचं बॅकग्राऊंड वगैरे त्याच्यावरून जास्त मी पिक्चर गेस करत असतो. याचं तर मला बॅकग्राऊंड वगैरे मस्त वाटलं. आता टेझर बघू, टेलर बघू. टीझर आत्ताशी ड्रॉप झाला, टेलर कधी याची वाट पाहू. थिएटरमध्ये कसा परफॉर्मन्स करतोय कसा नाही याची वाट बघू आणि मग करू आणखीन रिव्ह्यूज. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही पण टीजर बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय.